दिनांक वीस जून रोजी सकाळच्या सुमारास चेडी पंपिंग हनुमान मंदिराजवळ किरकोळ भांडणाची कुरापत काढून बाळकृष्ण चिंदू सानप वय पंचावन्न राहणार चेडी पंपिंग यांना लाकडी दांड्यानं संशयित आरोपी नामे दीपक विलास चव्हाण, साई दीपक चव्हाण, वृषाली दीपक चव्हाण यांनी जबर मारहाण करून जखमी केलाय. सदर बाळकृष्ण चिंदू सानप यांच्यावर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सानप तसंच चव्हाण कुटुंबांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात एकमेकांविरोधात तक्रार दाखल केली. या घटनेचा तपास पोलीस हवालदार पवार हे करीत आहेत.
चंदू सानप, चेडी पंपिंगला राहतो, मारुतीच्या मंदिरापाशी. मी घरी खाली घरून खाली दूध घ्यायला येत असताना दोन्ही म्हणजे तिघांना माझ्यावर डायरेक्ट बॅटनं काठेनं मारहाण केली. मला त्यानं न काही किरकोळ कारणावरून झालं, मला अजिबात माझ्यावर डायरेक्ट लगेच वारच केले त्यानं. डायरेक्ट लगेच अपघीमध्ये मला मारलं. गा त्याच्या स्वतःच्या गाडीमध्ये तिघं तिघं आले, साई दीपक चव्हाण, दीपक विलास चव्हाण आणि ती सृशाली दीपक चव्हाण, या तिघांना मला आहे ना रस्त्यावर लोळू लोळू मारलं त्यानं. सुद्धा ते म्हणायचे की अजिबात मध्ये पडायचं नाही. पब्लिकला सुद्धा दमबाजी केली. मागच्या वेळेस बी त्यानं मला मारायला गुंड पाठवले होते आमच्या बिल्डिंगमध्ये. ते ते म्हणजे एकदम दहशत भागात एकदम असे दहशत करून डायरेक्ट माणसाला घाबरवते, शिवीगाळ करते, दमदाटी देते. आणि मला न कारण सकाळी साडेआठ वाजता मला असं मारलंय का माझी पार पाठ लाल झाली, हातपायाला पार डोक्यात मारलंय.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.